आलो, आलो, आलो. या दरवाजाजवळ उभे असलेल्या सर्वांना विनंती आहे कृपया हा दरवाजा संपूर्ण मोकळा करा हा परिसर मोकळा करा Hello, hello, mic check, mic check. Hello, hello. It's a, it कन्सोलला जरा तुम्ही गर्दी करू नका साऊंडच्या कन्सोल जरा सोडा तुम्ही जो उत्तर आज आपल्याला पोहोचव लागतील दहा हजारे सात हजार सोनी वहिनी अमितजी आदित्यजी இதுவரை பதினாறு லட்சத்து எழுபத்தி ஒன்பது ஆயிரத்து ஒன்பது நூறு அறுபத்து ஒன்பது பேர் குணமடைந்துள்ளனர் ಸರ್ ತಡೆ ಶಿ ಮಂದಿರ ಹಾಂ ಅಂಜು ಬೋತ್ विनंती करतो संजय पत्रकार आपण सर्व इथे उपस्थित आहात आणि आपल्याला उत्साह दिसतोय ते पाहता एक गोष्ट नक्की आहे की सकाळी मी सांगितलं की आजच्या दिवसाच महत्व काय आहे संयुक्त महाराष्ट्राचा मंगल कलश मध्ये आला तो मराठी ऐक्याचा मंगल कलश होता आणि आज पुन्हा एकदा हा मराठी ऐक्याचा मंगल कलश घेऊ सन्मानिय उद्धव ठाकरे आणि सन्मानिय राज ठाकरे आपल्या समोर आलेले आहे दोन आनंदाचा क्षण आज महाराष्ट्राच्या जीवनामध्ये आलेला आहे मी अजिबात यापुढे काही बोलणार नाही શિવસેના પ્રમુખ હિન્દુ હૃદય त्यावेळेला न्याय हक्कासाठी शिवसेना प्रमुखांना शिवसेनेला जन्म द्यावा लागला साधारणतः साठ पासष्ट वर्ष आता होतील पुढच्या वर्षी शिवसेनेचे साठ वर्ष होती इतकी वर्ष व्यवस्थित गेली आणि आज परत आपण पाहतो आहोत की मुंबईचे लचके मुंबईच्या चिंदड्या उडवायच्या हे मनसुबे त्यावेळेला ज्यांना मुंबई पाहिजे होती त्यांचेच प्रतिनिधी जे वरती दोघं जण वरती म्हणजे इकडे नाही दिल्लीत बसलेले त्यांचे मनसूर आहेत आणि आता जर का आपण भांडत राहिलो तर मग तो जो काय संघर्ष ते जे काय हुतात्मा स्मारक आहे त्याचा मोठा अपमान होईल आज आम्ही आमचं कर्तव्य म्हणून एकत्र आलेलो आहोत आणि मी मागेच म्हटलं एकत्र आलो आहोत ते एकत्र राहण्यासाठी यापुढे मुंबईवरती आणि महाराष्ट्रावरती कोणी वाकड्या नजरेने किंवा त्यांच्या कप्ती कारस्थानाने महाराष्ट्राला मुंबई पासून किंवा मुंबईला महाराष्ट्रापासून मराठी माणसापासून तोडण्याचा प्रयत्न करेल त्याचा राजकारणात खात्मा केल्याशिवाय राहणार नाही शपथ घेऊन आम्ही बोलतो उत्साह अमाप आहे मी तुमच्या सर्वांच्या माध्यमातून मला कल्पना आहे की आज केवळ महाराष्ट्रच नाही तर आमचा देश बघतोय मी सर्वांना विनंती करतोय आवाहन करतोय आणि सूचना सुद्धा करतोय कारण मागे विधानसभेच्या वेळेला भारतीय जनता पक्षाने जो एक अपप्रचार केला होता तसंच मी मराठी माणसाला सांगतोय की आता जर का चुकाल तर संपाल आता जर का फुटाल पूर्णपणे संपून जा म्हणून तुटू नका आणि मराठीचा वळसा टाकू नका हा एक संदेश युतीच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्र देतो आहे आणि मला खात्री आहे की मराठी माणूस જૌતતો જે જલેંળગે જહાએએ જારિંરંરા જેયારા જ જેયાવજિયાએ જારચં જબેંડેંત઺ જેજેએયાં� . જ� पत्रकार परिषदेला महाराष्ट्रासाठी ऐतिहासिक आहे सकाळी मी कोणाला तरी सांगितलं की आजच्या दिवसाचं महत्व काय आहे संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यानंतर जो संयुक्त महाराष्ट्राचा मंगल कलश महाराष्ट्रामध्ये आला तो मराठी ऐक्याचा मंगल कलश होता आणि आज पुन्हा दहा मराठी ऐक्याचा मंगल कलश घेऊन सन्माननीय उद्धव ठाकरे आणि सन्मानिय राज ठाकरे आपल्या समोर आलेले आहेत तोच आनंदाचा क्षण आज महाराष्ट्राच्या जीवनामध्ये आलेला आहे मी अजिबात यापुढे काही बोलणार नाही हाच मंगल कलश मुंबईसह अनेक महानगरपालिकामध्ये विजय भगवा ध्वज फडकवल्याशिवाय राहणार नाही आणि या महाराष्ट्राला फक्त ठाकरेच नेतृत्व देऊ शकतात आणि महाराष्ट्र ठाकर्यांच्याच मागे जाईन। हे सांगणारी आजची पत्रकार परिषद आणि आजचा दिवस आहे मी यापुढला सूत्र ही माननीय उद्धव ठाकरे माननीय राज ठाकरे यांच्याकडे देतो बघा एवढं आमचं एकमत झालेलं आहे सर्वांचं स्वागत करतोय आणि आत्ता संजय राऊत यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याची आठवण करून दिली तो जो मंगल कलश आणला गेला तो काही सत्यनारायणाच्या पूजेसारखा आणला गेला नाही त्याच्या मागे खूप मोठा संघर्ष झालेला आहे एकशे पाच एकशे सात किंवा त्याहूनही जास्त मराठी माणसांनी बलिदान देऊन मुंबई महाराष्ट्राला मिळवून दिली आणि त्याची आठवण आज होणं स्वाभाविक आहे कारण आम्ही आज दोघंही इथे बसलेलो आहोत ठाकरे बंधू आमच्या दोघांचे आजोबा प्रबोधनकार हे संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये पहिल्या पाच सेनापतींमधले एक सेनापती त्यांच्या सोबत माझे वडील म्हणजे शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे राजचे वडील म्हणजे माझे काका श्रीकांतजी ठाकरे म्हणजे अख्खं ठाकरे घराणं त्यावेळेला मुंबईसाठी संघर्ष करत होता त्याच्यानंतरचा इतिहास मी काही आता तुम्हाला सांगत बसत नाही पण मुंबई महाराष्ट्राने मिळवल्यानंतर मुंबईमध्येच मराठी माणसाच्या उरावरती उपरे नाचाल लागले आणि त्यावेळेला न्याय हक्कासाठी शिवसेना प्रमुखांना शिवसेनेला जन्म द्यावा लागला साधारणत साठ पासष्ट वर्ष आता होतील पुढच्या वर्षी शिवसेनेला साठ वर्ष होतील इतकी वर्ष व्यवस्थित गेली आणि आज परत आपण पाहतो आहोत की मुंबईचे लचके मुंबईच्या चिंदड्या उडवायच्या हे मनसुबे त्यावेळेला ज्यांना मुंबई पाहिजे होती त्यांचेच प्रतिनिधी जे वरती दोघंजण आज दोघांच्या युतीच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्राला देतो आहे आणि मला खात्री आहे की मराठी माणूस हा सहसा कोणाच्या वाटेला जात नाही पण त्याच्या वाटेला जर का कोणी आलाच तर त्याला परत जाऊ देत नाही मी सगळ्यांना परत मनापासून धन्यवाद देतो आणि राज आणि मी आठवण करून देतो त्या गोष्टींची आणि त्या मुलाखतीमध्ये मी असं म्हटलं होतं की कुठल्याही वादापेक्षा आणि भांडणापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे आणि मला असं वाटतं तिथून त्या आज आम्ही उमेदवारी दिली जाईल ती कधी भरायची केव्हा भरायची ते आपल्याला कळवलं जाईल आज फक्त आपल्या समोर एकच गोष्ट मी आपल्याला सांगू इच्छितो की बरेच दिवस याची प्रतीक्षा महाराष्ट्र करत होता ती शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची युती झाली हे आज आम्ही आपल्याला जाहीर करत आहोत धन्यवाद आकड्यांचा आखे, खेळ <laughs> आता सांगायचं अजून अजून बाकीच्या महापालिकांमध्ये सुद्धा कालपर्यंत युती झालेली जशी नाशिकमध्ये झालेली आहे बाकीच्या ज्या महापालिका आहेत त्यांची सुद्धा त्यांच्या तिथल्याही युतीवरती आज उद्या शिक्कामोर्तब होईल त्यांच्यावरती प्रतिक्रिया देण्याच्या तरी पातळीचे राहिलेत का ते त्यांना त्यांच्या पक्षात सुद्धा कोण विचारत नाही मला असं वाटतं की उत्तर देवांना द्यावीत दानवन येत <laughs> <atoon> देवा मुंबईचा <बोलें देवाग। laughs> महापौर मराठी सोणार आणि तो आमचाच होणार मला असं वाटतं की एक मुख्यमंत्र्यांचा व्हिडिओ पण फिरतोय ज्याच्यामध्ये ते अल्ला आफीस असं बनलेत बरोबर ना तर या गोष्टी त्यांनी सांगून येत माझ्याकडे खूप व्हिडिओज आहेत काय ते काय बोलतात त्याच्यावरती माझे <laughs> व्हिडिओ तयार असतील काय म्हणायचं त्याच्यावर सगळ्यावर कसं बोलायचं रे मला असं वाटतं आज मुंबईच मी तुमच्या समोर आम्ही जाहीर करत आहोत आणि बाकीच्या जशा अशा होतील तशा तुम्हाला सांग कळवले जाते मग कोण गेलेत <gio consumers> येऊ तर देत पहिलं हे वरतीच खूप असत सगळं भाजपला काय हवं आहे ते भाजपने पाहावं मराठी माणसाला काय पाहिजे ते आम्ही पाहतो चर्चा सुरू आहे चर्चा सुरू आहे बघू त्यांच्यात आम्ही आज आमची युती जाहीर केलेली आहे शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना जे जे महाराष्ट्रप्रेमी आहेत त्याच्यात काही भाजपातले सुद्धा असल मराठी आहेत ते सुद्धा येऊ शकतात ही ये महाराष्ट्र रक्षणासाठी महाराष्ट्र प्रेमींची युती आहे त्याच्यात काही जण भाजपमध्ये सुद्धा आहेत त्यांना हे जे काही चालले ते पाहत नाहीये किंवा सहन होत नाहीये ते सुद्धा येऊ शकतात काँग्रेसने जर जाहीर केलं ना हो मग आता बो म्हणजे आणखीन काय बोलायचं तोडलं का तोडलं का बघा मला बाकी कोण काय म्हणते त्याच्याशी काही कर्तव्य नाही मी परत एकदा सांगितलं महाराष्ट्राला आणि मराठी माणसाला काय पाहिजे ते आम्ही दोघं बोगतो सगळे पक्ष बाहेर पडून आघाडी आबाधित आहे त्यावेळेला आम्ही हा निर्णय जाहीर केला होता आणि नंतर काय झालं तुम्हाला माहिती आहे म्हणून आज आम्ही तो निर्णय जाहीर करत नाही होत हो। आता आमचं दोघांचंच घर आहे ना दार बंद कशाला करायचं ठीक आहे चला मला असं वाटतं बाकीच्या प्रश्न आता काही तसा काही नाहीये निवडणुकीपूर्वी अरे झालेलं आहे ना जागा वाटप माझी निघताना फक्त एकच छोटी विनंती आहे ज्यांचं मुंबई मुंबईवरती महाराष्ट्रावरती मराठी माणसावरती प्रेम आहे अशा सर्व माझ्या पत्रकार बांधवांना भगिनींना माझी विनंती आहे की आमच्या पाठीमागे उभे राहा धन्यवाद